नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. मुंबईत आज महत्त्वाचा टप्पा गाठला गेला आहे. मुंबईकरांसाठी आणखी एक सुविधा सुरू झाली आहे. मुंबईकरांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलाय. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणारा पूल अखेर खुला करण्यात आलाय. ही योजना देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारली गेली आहे. आता मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेकडे जाणाऱ्या प्रवाशांना वांद्रे वरळी सागरी सेतूचा थेट लाभ मिळणार आहे. नरिमन पॉईंटपासून वांद्रेपर्यंतचं अंतर आता अवघ्या 10 मिनिटात पार करता येणार आहे, ज्यामुळे वाहन चालकांच्या वेळेची आणि इंधनाची मोठी बचत होईल. महायुती सरकारच्या या प्रकल्पाने मुंबईतील प्रवासात एक मोठा बदल घडलाय. पाहूयात काय म्हणालेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात 25 वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. 100% केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.
आत्ताच्या घडीच्या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.